मित्रांनो नमस्कार, ANYTHING ABOUT FISHES या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. व्हिडिओ मित्रांनो आत्ताच मी चालू केला कारण हा समोर काळा दिसतोय जो मला दिसत नव्हता. मला वाटलं ह्याला हुसकावून लावला आहे. काय रे, कुठे होतास तू? हां, खायला नाही, नंतर नंतर चल तिकडे चल. मागे दोन वेळा आपण आलो त्यावेळेला दिसला नव्हता. ओरडू नको, चल तिकडे ये. आणि मित्रांनो आज बेट आपल्याकडे लाईव्ह नाही आहे, डेड बेट आहे. सकाळी मिळालं नाही इकडे. इकडे पुढे जाऊया. मागे सगळीकडे घाण करून ठेवली आहे आणि घाणीमध्ये मी fishing करत नाही. इथून थोडं तिकडे जायला तर त्रास होईल, कारण हे कोपऱ्यातून जाऊया की इथून जाऊया खालून, बघू खालूनच जाऊया. नाहीच जागा मिळाली तर मग कोपऱ्यातून जावं लागेल. मित्रांनो पाणी एकदम क्लिअर झालेलं आहे आणि मासे लागायचे चान्सेस कमी झालेले आहेत. क्लिअर पाण्यामध्ये बेट उचलणार नाहीत मासे आणि लाईव्ह बेट नाही आपल्याकडे, किंवा लूर आणले पाहिजे होते. मित्रांनो कोणतरी खात आहे. मित्रांनो <laughs> मासा लागला आपल्याला आणि मगासपासून खात होता.
साईज चांगली आहे याची. सवयीप्रमाणे याने तोंड बंद करून घेतलं. उघड रे, खूप निघाला आहे पण याने तोंड बंद केलं आहे. तुला रिलीज करूया याला. ते मित्रांनो खड्ड्यात टाकलाय मी हा. येस, आणि साईज चांगली होती. ओहो, कॅमेरा बंद केला आणि तो लागला. शुभारंभ झालेला आहे आपला. तेही लाटा हळूहळू वाढायला लागल्यात. ओहो हो हो हो, रेळ आपलं भिजेल. मित्रांनो, शूट थांबवलं होतं मी काही वेळासाठी, कारण इथे पाऊस पडला आणि एक मासा फक्त आपण पकडला, तो गरंगाटा. आणि त्याच्यानंतर आपल्याला काहीच मिळालेलं नाही आहे. आणि बेट पण आज आपल्याकडे चांगलं नाही आहे. कोलमी पण ती उतरलेली आहे. आणि दोन मासे मी आणले होते ते पण संपले, त्याला पण कोणी बाईट दिला नाही. आणि आता मी दोन बोई एकाकडनं मागून घेतल्यात, तुम्हाला दाखवतो. ह्या बघा, ह्या दोन बोई आहेत, लहान आहेत, असू देत, आपलं काम होईल याच्यावर. आणि याचा वापर मी एवढ्यात नाही करणार, याचा वापर मी पाच ते सहा वाजायच्या दरम्यान करेन. तोपर्यंत हे आपली कोलमी लावून आपण किल्ला लढवूया. बाईट तर काय देत नाही आहे कोणच. आता एकच चान्स आहे, पाणी उतरताना काय लागलं तर.
आणि पाणी उतरायला अजून वेळ आहे, पाचच्या नंतर पाणी उतरायला लागेल, सुरुवात होईल, त्यावेळेला आपण ती बोय वापरू. इथे समोर बघा, जबरदस्त फिडिंग आहे इथे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे हंड्रेड पर्सेंट स्नॅपर आहे मोठा. हा बघा, लोर मित्रांनो मी काढलेले पण राहिले, आज बरंच सामान माझं राहिलं. हे बघा समोर बघा, आणि ही बोय आहे, ही ही खेळत वगैरे नाही आहे, याच्या मागे प्रेडेटर फिरतोय. हे बघा, एक काम करूया आपण, एक अख्खी बोय इथे मारूया, बघूया. दोन बोय आपल्याकडे आहेत, त्यातली एक बोय मारू आपण इथे, लागलं तर लागलं, बघूया. मासा काय आपली वाट बघत बसलेला नसणार, पण मित्रांनो जबरदस्त तिथे फिडिंग होती. येस, बघूया मित्रांनो, ही एक बोय आहे, ती थोडीशी त्याची हे काढूया, तशी काही गरज नाही कारण हे लहान आहे, हुक आरपार जाईल याच्या. आणि हे मित्रांनो तुकडे करून लावायचे आहेत आणि जे काय लागेल आपल्याला ते या बोयवरच लागेल. एक अख्खी आपण तिथे लावली आहे आणि मित्रांनो चार तुकडे फक्त झाले त्याचे, चार नाही डोकं पकडून पाच. समोरून एक जण येतो आहे आणि तो पण बोय पकडूनच येतोय असं वाटतंय मला, पण तो आपल्याला देईल की नाही I don't know. आपल्याला मागायला हरकत नाही, निर्लज्ज हरका. fishing करायची आहे आपल्याला अजून. दोन छोट्या छोट्या बोई दिल्या तरी खूप झाल्या आपल्याला. मित्रांनो आपण तिकडे जाऊया. आईच्या गावात ह्याने काय खाल्लं माझं, एक बोय होती ती पण खाल्ला की काय, एक बोय होता ती पण साला घेऊन गेला हरामखोर. चल हट यायला हट हट हट. आपण त्यांच्याकडे मागूया दोन बोय बारक्या, बघूया देतात काय. बोय पकड़ा आपने, बोय पकड़ा, छोटा रहेगा तो देना दो. नहीं है बोय, मिला ही नहीं. स्नैपर का फीडिंग है उधर, वो एक था साला वो भी लेके गया वो. मित्रांनो तो घाबरतो घाबरतो बोललो मगाशी आपण त्या काळ्याला, पण तो ती एक बोय काढून ठेवलेली ती घेऊन गेला आणि तो जो बस त्याने काय आपल्याला बोय दिली नाही, जाऊ दे. मित्रांनो पाणी उतरताना पण काय बाईट देत नाही कोण, पण मगाशी तिथे फिडिंग मस्त होती ती. अजून किती वेळ थांबता येतं ते बघूया. बोयचे दोन तुकडे फक्त आहेत.
नाट वातावरण झालं इथे. <laughs> वर काळोख झाला आहे सगळा. ते वर बघा, ते पक्षी आपल्या घरी चाललेत. मला वाटतं आपल्याला पण निघावं लागेल. मित्रांनो समोर बघा, त्या बाजूला पाऊस पडतोय आणि इथे मस्त वातावरण आहे, पण मासे मस्त नाही लागले. fishing चं असंच आहे, कधी तुम्हाला लागेल कधी नाही लागणार. <laughs> जाता जाता तांबूशी लागली आपल्याला. आणि बोय ज्या होत्या उरलेल्या, हा शेवटचा तुकडा होता. आज पण मित्रांनो खूप वाट बघितली आणि एक तांब लागली आहे. याला फंगर्स आहेत, रिलीज करूया हिला. इथे तुम्ही बघाल तर याच्यावर फंगर्स आहेत. हे बघा इकडे इकडे आणि बॉडीवर पण आहेत. इसको छोड़ देता हूँ इसको. ये ये उसको डैमेज हो, फंगर्स है, ये खराब है वो, स्किन उसका खराब है, वो खाएगा तो प्रॉब्लेम हो जाएगा. मित्रांनो हे ते दोन बोय घेतलेला, त्याच्यातला तुकडा जो मी बोललो होतो तो उरला होता, एकच होता आणि आता पण तोच आहे, पण त्याच्यावर मारणार नाही, छोटा झाला तो. मित्रांनो नेऊया.
सो इथे त्या बोयने कमाल केली आणि मासा लागला त्याच्यावर आपल्याला. इथे काळोख झाला, खूप वेळ थांबलो आज.